सोलापूरच्या विकासासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निरीक्षक शेखर माने यांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची पूर्वतयारीची बैठक घेण्यात आली. बैठकीचं संयोजन शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलं. यावेळी मार्गदर्शन करताना पक्षाचे निरीक्षक शेखर माने म्हणाले की, सोलापूर लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराची रणनीती करण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीला आपण सर्वांनी एक दिलानं एकसंघ होऊन काम केलं तर सोलापुरातून महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून येतील आणि देशातून भाजप सरकार हद्दपार होईल. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा राज्यातील आणि केंद्रातील सरकारनं धसका घेतला आहे. त्यामुळं विविध प्रकारे येथील उमेदवार पाडण्याचं कटकारस्थान भाजपकडून होत आहे. आपण प्रत्येक प्रभागात महाविकास आघाडीतील घटक पक्ष घेऊन काम केलं तर सोलापुरातून मोठ्या मताधिक्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या निवडून येतील, असंही शेखर माने यांनी स्पष्ट केलं.
शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अजून ते आपल्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांना बाजूला काढलं. त्यानंतर राज ठाकरेंना बरोबर घ्यायला लागल्यात. त्यांना माहीत आहे, नेते आले, आमदार आले, जनतेचा कौल हा शरद पवार साहेब असो, उद्धव साहेब असो, काँग्रेस पक्ष असो, यांच्यावर सर्वसामान्य जनता आहे. आणि आता ही निवडणूक खरटमल साहेब जनतेने हातात घेतलेली आहे. खात्री आहे तुम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते कुठलेही मतभेद न ठेवता महाविकास आघाडीचा जसा काँग्रेसचा निरो-, निरोप येईल, निरोपाची वाट न बघता सगळ्यांनी एक दिलाने एकजुटीने काम करावं. ते काम करत असताना आपला पक्ष पण कसं वाढेल, आपल्या पक्षाची ताकद पण कशी वाढेल ह्याची पण आपण काळजी.
यावेळी बोलताना शहराध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, कार्यकर्त्यांना सर्व अधिकार देण्यात आले असून संपूर्ण प्रचाराचं ब्ल्यू प्रिंट त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसमोर प्रस्तुत केलं. कार्यकर्त्यांना त्यांच्या भागात रॅली आणि बैठक घेण्यासाठी नियोजन करून प्रभागातील नागरिकांच्या कायम संपर्कात राहण्यास सुधीर खरटमल यांनी सांगितलं.
काढू एक रॅलीचं नियोजन, एक ज्या दिवशी सकाळी रॅली होईल त्या दिवशी काही करायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोन बैठका आपण घ्यायच्यात. हे आपल्या पक्षातर्फे, आपल्या पार्टीतर्फे आपले नेते येतील आणि आपण जर एखादा कोणी येत असेल, प्रदेशला विचारू आपण, जर कोणी एखादा नेता येत असेल तर त्यांना घेऊन आपण हे काम करायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही डोक्यात काही ओझं घेऊ नका, सर्व ओझं आम्ही घेणार आहोत. फक्त सांगायचं कुठं घ्यायचं, काय घ्यायचं आणि ती कशी घ्यायची रॅली एवढं सांगा. नाही तर शेवटी आम्ही जी मॅनेज करणार आहोत त्याला आपण सगळे साथ द्यायचं एवढंच आहे.
माजी महापौर महेश कोठे म्हणाले की हाताचा पंजा हे चिन्ह ज्या पद्धतीनं आपण घेऊन प्रचाराला जातो त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली तुतारीही घेऊन जाणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढील विधानसभेला आपल्याला शहर उत्तरमधून त्याचा फायदाच होईल आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुतारी हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आपल्याला सोपं होईल. बैठकीच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वैद्यकीय मदत कक्ष सोलापूरच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी भारत जाधव, U N Beria, Nalini Chandele, Sunita Rote यांची भाषणं झाली. प्रास्ताविक चंद्रकांत पवार यांनी केलं. या बैठकीला प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे, सरफराज शेख, प्रतीक्षा चव्हाण, वारिस कुडले, जावेद शिकलकर, जावेद खैरदी, अक्षय जाधव, लक्ष्मण भोसले, दिनेश शिंदे, गोविंदराज एकबोटे, सिकंदर गोलंदाज, महादेव गवळी, सारिका नारायणकर, सुनीता गायकवाड, नसीमा शेतसंधी, संजीवनी कुलकर्णी, वंदना भिसे, मोनिका सरकार, अजित बनसोडे, सिद्धार्थ सर्वगोड, सनी म्हेत्रे, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, व्ही डी गायकवाड, बळीराम एडके, प्रवीण वाडे, सुनीलकुमार इंगळे, रामप्रसाद शागालोलू, द्वारकाप्रसाद तावनिया, शक्ती कटकधोंड, सोपान खांडेकर, शशिकला डंकापुरे, अजित पात्रे, औदुंबर जगताप, ईश्वर अहिरे, तानाजी मसलकर, राजू सिदगणे, सचिन कदम यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बैठकीचं सूत्रसंचालन सूर्यकांत शेरखाने यांनी तर उपस्थितांचे आभार नरुद्दीन मुल्ला यांनी मानले.